मी गावातला जी म्हणा, काही ताण घेऊ नको, तोवर लोक चालू, आनंद येतो. तुझं शूटिंग राहूनच गेलं मला माहिती. हा लक्ष आहे मग सगळीकडे. चलो बचेंगे तो लढेंगे, काय को कीर्तन करेंगे. त्याची वाट पाहिली जगत चालक मालक. हम्म. उदाहरण क्रमांक दुसरं. पहिलेच नाव काय? शबरी माता, राजाची कन्या आहे. पग घुंगरू बांध, उत्तर त्याच्यातच म्हणून म्हटलं नाही. मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा. बाबाला वाटलं हे काय म्हणे ना, बाबांना दिलं सोडून. एक राधा का बोलतोय मी हे सगळं? नवरात्र आहे. स्त्रीची असलेली शक्ती किती किती असलेली मजबूत आहे. अहो आजही आजही ज्या असलेल्या स्त्रिया इतक्या ताकदीनं उभं राहतात ना महाराज, काय पॉवर असते जीवन जगण्याची, काय तत्व असते त्यांच्या अंतःकरणामध्ये, काय चेतना असते, काय उत्साह असतो, काय जीवन जगण्याची शैली असते. अरे आपल्याला अशी माणसं भेटतच नाही हो. आपल्याला कधी मरेल काय चाल काय नाही बरं तू मरणं हो ना भाऊ, खतडो तर खाली मस्त. आपण चला की येतो जरा जाऊन मी. धोरणच नसतं लोकांचं. ऐका मुळात दोन नंबर संत मीराबाई के. तीन नंबर ज्या असलेल्या संतत्वाने मंदिरात जाण्याचं तेवढं धारिष्ट नाही. चौदा जणांचं असलेलं कुटुंब सेवा करता करता रात्र केव्हा होऊन जायची पता लागत नव्हता, पण घरीच त्याला बोलवलं, आळवण्यात एवढी ताकद होती. ज्यांनी वेळ वाढत चाललाय, जवळजवळ झालाय. ओ हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. ओ तरीला घरी जाता जाता म्हणत जायचं, धरिला पंढरीचा. उदाहरण क्रमांक चार, भंडारा, भामचंद्र आणि तिसरा बोराड्या. या तीनही डोंगरावरती आपला असलेला मालक बिना भाकरीच जातय. मालक सांगून तर जा जाओ. अरे काय ताकद होती त्या वाणीची आणि त्या असलेल्या ऐकणाऱ्यांची सुद्धा. का ग तूही वैतागलीस, गाव तर वैतागलंस, पण जातो बाहेर भजन करायला तर एवढी का चिंता करते? नाही मालक, बिना भाकरीचं नाही चांगलं वाटत हो. माझ्याकडे बघून का होईना कधीतरी माणसाला सांगत जा की मी कोणत्या डोंगरावर चाललोय. आवले मलाच माहित नसतं कुठं चाललोय, पण एक सांगू तुला, एक सांगू, काय असतंय, ज्याचा त्याचा कोड असतो बघा, कोड असतो. पण पण काही कोड रातभर टाईप केले तर मोबाईल खोलत नाही, आणि काही कोड कोडच देऊन गेले तो कोबर आहे. आवले काय येत नाही, ज्या तीन वाटा फुटतात ना, अगं गचकन कान लावायचा, जिच्यातून वाड वाटेतून आवाज आला तिकडं मी गेलो. सोपं आहे गे. बर, सांगणाराला जमल का ऐकणाराला? इथं म्यापासून तर सोयना सुधराना. कान लावायचे. पण ऐका, भजन करणारा जगाचा चालक मालक, आपलं स्वतःचा मालक, त्यांना भेट देण्या अगोदर जगाचा चालक मालक कुणाच्या भेटीला? अहो नुसत्या भेटीलाच नाही सर, काय भाग्य राव जीवनातलं. चांगल्या माणसाचा सहवास तर लांबच, आठवणही येत नाही माऊली, आठवणही येत नाही. पण या जगाच्या चालक मालकाने स्वतःच्या धर्मपत्नीची आठवण करावी. ओ my, काटा घुसलाय वय, घनदाट अरण्य आहे, अशा कोणत्याच परिस्थितीत नाही. आई ग म्हणून खाली बसल्यात आणि काटा बघताय, डोळ्यानं पाहिलंय आणि ढस ढस रडताय. ऐका ना, लहान लेकरू या बाळासारखं गोड तेजस्वी जवळ आलंय. आई आई काय काटा घुसलाय वय? घुसलाय, पण तू कोण? मला कशाला, आपण काटा काढू ना आधी. साडे दहा वाजले, काटा गडाळीचा नाही. काटा काढण्याची पद्धत वेगळी आहे. आता आम्ही किचनवर सुद्धा चप्पल न्यायला लागलो, त्यामुळं काट्याचा काय तेवढा संबंध? हा, काटा काढायचा संबंध येतो आमचा. हो, वकील साहेब लय अपडेट नका करू. काटा काढण्याचा संबंध येतोय, पण वेगळ्या दृष्टीने येतोय. मुळात ऐका, हातामध्ये जगत चालक मालकाने स्वतः असलेल्या जिजाऊ मातेचा पाय घेतलाय आणि काटा काढण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे. पहिली प्रोसेस काय? हा, काटा शोधावा लागतोय. घुसला की नाही कधी? बाबा लय ध्यान देऊन ऐकताय. नक्कीच नक्कीच. आणि नाही काढलं तर त्याचं काय होतं? कुरूप होत. ऐका, जिभेला हात लावायचे, पुन्हा काटा शोधायचे. काय ताकद होती महाराज. आपल्या जीवनामध्ये हे अंतःकरण दिलंय ना, या जगामध्ये राहा, काही अडचण नाही, काहीच अडचण नाही. पण अंतःकरण मात्र कुणालाही वाटू नका, वाटूच नका. ते लय मोलाचं आहे. आपलं तर चिंदड चिंदड झालं, जस्त्यानं शोधा, अख्ख्या चिंदड्या झाल्या, एवढूस अंतःकरण. पोराला ती काही, सुनाल ती काही, नातवाल ती काही. मग ते लांबून आवाज देतो, बाबा ए तात्या, अरे मला गिलासभर पाणी देतो का रे? ते कोण म्हणतो हातात घे ना. ऐंशी पंच्याऐंशी नव्वद वर्ष वर्षी जर असे बोलणे जर घरातल्या माणसासोबत ऐकायचे असेल तर त्या अंतःकरणाचं काय झालं असेल? म्हणून तर महाराज म्हणतात, अरे या गबाळाच्या नादी नका लागू, अंतःकरण त्याला द्या.